मस्त कुरकुरीत असे पालक स्टिक्स किंवा पालकाच्या वड्या करण्यासाठी अर्धा कप हरभरा डाळ 4 ते 5 तासांसाठी भिजवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यात अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे काढून फिरवून घेतलं. हिरवी मिरची घातली, 6 ते 7 पाकळ्या लसूण घातला. भिजवलेली हरभरा डाळ याच्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून हे असं जाडसर असं वाटून घ्यायचं. वाटलेल्या डाळीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पालकाची पानं स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली. साधारणपणे 2 कप चिरलेला पालक याच्यामध्ये घातला. हळद, हिंग घातलं, 1 चमचा तीळ घातली आहेत, 1 चमचा तेल घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. इडलीच्या साच्यांना तेल लावून त्यामध्ये हे पीठ जे आहे ते असं भरून घ्यायचं. थोडेसे तीळ असे वरून लावले. इडली कुकरमध्ये ठेवून 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्या. थंड झाल्यावर याच्या अशा स्टिक्स कापून घेतल्या. मध्यम आचेवर छान सोनेरी कुरकुरीत रंगाच्या होईपर्यंत या पालक स्टिक्स ज्या आहेत ते तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पालकवड्या किंवा पालक स्टिक्स अगदी खमंग कुरकुरीत अशा लागतात.